देवळा तालुका हा पाण्याअभावी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. मात्र ही ओळख पुसण्याच्या दिशेने महायुती शासनाने ठोस पावले उचलली असून तापी नदीचे पाणी गिरणा नदीपात्रात वळवून नारपार योजनेच्या माध्यमातून तालुक्यातील पाणी टंचाई कायमची दूर होईल व देवळा तालुकावासियांचे हे स्वप्न लवकरच पूर्णत्वास येईल असा विश्वास चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी व्यक्त केला. विठेवाडी येथे गिरणा नदीवर नव्याने उभारण्यात आलेल्या दौलत सागर एक या कोल्हापूर टाईप केटीवेअरच्या जलपूजन प्रसंगी ते बोलत होते. आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या पुढाकारातून साकार झालेल्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे सोमवारी मान्यवरांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाबुराव पाटील होते. विठेवाडी सावकी दरम्यान गिरणा पुलाच्या पश्चिम बाजूस उभारण्यात आलेल्या या कोल्हापूर टाईप बंधाऱ्याचे काम सतरा पूर्णांक एकोणऐंशी कोटी रुपये खर्चून नुकतेच पूर्ण झाले आहे. सुमारे एकशे वीस मीटर लांबीचा चाळीस दरवाजे असलेला तसेच भुयारी साठवण क्षमतेसह सुमारे दोन पूर्णांक चाळीस मीटर उंचीचा हा बंधारा पूर्ण क्षमतेने कार्यान्वित झाल्याने विठेवाडी, सावकी, झिरेपिंपळ शिवारातील शेतकरी व नागरिकांना मोठा सिंचन लाभ होणार आहे. त्यामुळे परिसरातील शेतीसाठी कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर राहुल आहेर म्हणाले की गिरणा नदीवर सावकी, खामखेडा व लोहणेर येथील केटीव्हेअरच्या कामाचा शुभारंभ करण्यात येणार असून येत्या सात ते आठ महिन्यात खामखेडा, भौर आणि लोहणेर येथील केटीव्हेअर बंधाऱ्यांना शासनाची मंजुरी मिळणार आहे. तसेच गिरणा उजवा कालव्याचे विस्तारीकरण व रुंदीकरणाचे वाढीव कामही लवकरच सुरू करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमास प्रादेशिक जलसंधारण अधिकारी हरिभाऊ गीते, जिल्हा जलसंधारण अधिकारी राजाराम झुरावर, उमराणा बाजार समितीचे माजी सभापती चंदू देवरे, तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, गटविकास अधिकारी प्रशांत पवार आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी शशिकांत निकम, वसंतराव निकम, राजेंद्र निकम, विलास निकम, प्रशांत देवरे, बाबुराव पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले. आमदार डॉक्टर आहेर व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विधिवत जलपूजन करण्यात आले. कार्यक्रमात सावकी, विठेवाडी, भौर, खामखेडा परिसरातील ग्रामस्थ, शेतकरी, महिला तसेच पाटबंधारे विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भगवान आहेर यांनी केले तर राजेंद्र निकम यांनी आभार मानले.
देवळा चांदवड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राहुलदादा आहेर यांच्या अथक प्रयत्नातून जो विठेवाडी येथे केटीवेर बंधारा झाला, त्याच्या लोकार्पण आणि पाणीपूजन सोहळ्यादरम्यान जी तमाम जनता आली होती त्यांच्या चेहऱ्यावर पिढ्यानपिढ्यांचा पाणी प्रश्न सुटल्याचा आनंद दिसत होता. आणि बाबांप्रमाणेच दादासुद्धा पाणी प्रश्नावर विशेष लक्ष देणारे आमदार आहेत असे लोकांच्या लक्षात आले. म्हणूनच म्हणतो की दादांच्या कार्यक्षेत्रात गिरणा नदीची लांबी तशी कमी आहे, नाहीतर दौलत सागर एक नावाने जी शृंखला विठेवाडीतनं चालू झाली ती दहापर्यंत दादांनी नेली असती. दादांनी हा आनंदाचा, अभिमानाचा आणि ऐतिहासिक क्षण दाखवला, त्याच्याबद्दल दादांचे धन्यवाद.